S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुक्यातील कोरोना बाधितांची संख्याही नित्य नियमाने दररोज वाढत असून शंभर बेड संख्या असणाऱ्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय हे हाऊसफुल झाले असून असंख्य रुग्ण हे वेटिंगवर असल्याने दिवसातून अनेक वेळा रुग्ण बरे करून घरी पाठवण्यात येत आहे. रविवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजीही दिवसभरात सुमारे वीस रुग्णांना बरे करून घरी पाठवण्यात आले.
दिवसेंदिवस कोरोना बाधितांची संख्याही काही केल्या कमी होताना दिसत नसून ती दररोज वाढतच आहे. सद्यस्थितीला ही संख्या आठशेच्या पार गेली आहे. लवकरच ही संख्या हजारही पार करणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यात असंख्य रुग्ण हे खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे. त्यातच सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील सोयी सुविधा प्रत्येक रुग्णावर वैयक्तिक लक्षाच्या जोरावर येथे येणारा रुग्ण हा पूर्णतः बरे होणारच या विश्वासाने येथील काही रुग्ण तीन दिवसात, काही पाच दिवसात तर काही रुग्ण सात दिवसाच्या आत बरे होत असून बरे होणाऱ्या रुग्णसंख्येतही दररोज वाढ होत आहे. वेटिंग लिस्ट पाहता दिवसभरातून पाच ते सहा वेळा रुग्णांची घर वापसी होत आहे. रविवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी दिवसभरात सुमारे वीस रुग्ण हे बरे होऊन घरी परतले आहे. त्यातील काहींनी येथील आरोग्य विभागाचे आभार मानले.
नमस्कार, मी एक कोविड रुग्ण आहे. आज मला सिन्नर ग्रामीण रुग्णालय D C S C Sinnar येथून डिस्चार्ज भेटत आहे. <clears throat> दिनांक चार आठ दोन हजार वीस रोजी मी या रुग्णालयामध्ये दाखल झालो होतो. त्यावेळेस मला भरपूर लक्षण होते. त्यामध्ये माझा घसा खवखव करत होता, ताप आलेला होता, त्यानंतर अंगदुखी होती, सर्दी होती आणि डोकेदुखी होती. अशा प्रकारचे बरेच लक्षणं माझ्यामध्ये होते. त्यानंतर चार तारखेला मी टेस्ट केल्यानंतर माझा अहवाल हा पॉझिटिव्ह आला आणि सिन्नर येथील आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये मी ट्रीटमेंटसाठी ॲडमिट झालो होतो. त्यानंतर पहिले दोन ते तीन दिवस मला बराच त्रास झाला. त्यानंतर जे मेडिसिन चालू केले आपण त्या मेडिसिनने मला बरं वाटले. त्यानंतर हॉस्पिटल संदर्भात हॉस्पिटलमधील कर्मचारी, इथला मेडिकल सुपरिटेंडंट मॅडम, त्यानंतर इतर जे काही नर्सिंग स्टाफ असेल, त्यानंतर सफाई कर्मचारी असेल, यांचा सर्वांचं अतिशय चांगल्या प्रकारचं सहयोग किंवा सहकार्य या हॉस्पिटलमध्ये मला लाभलं. आणि यामध्ये हा जो काही सहकार्य लाभलेला आहे, या सहकार्यामुळेच रुग्ण हा सत्तर ते ऐंशी टक्के हा बरा होत असतो आणि उरलेले वीस ते तीस टक्के जे काही आहे ते घेतलेल्या उपचाराने बरा होत असतो. तर इथलं अतिशय खेळीमेळीचं वातावरण आहे. इथलं स्टाफ सर्व अतिशय कोऑपरेटिव्ह आहे. येथील अधिकारी वर्गापासून तर सफाई कर्मचाऱ्यापासून तर सिक्युरिटीपासून सर्व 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 अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचा रोल हा पार पाडत आहेत. आणि नाशिक येथे जे प्रायव्हेट प्रायव्हेट नाशिक असो, मुंबई असो, इतर कोणत्याही ठिकाणी असो, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ज्याप्रमाणे एक सुविधा दिली जाते त्यास तोडीस तोड अशी आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सुद्धा उपचार दिले जातात. आणि सर्व कर्मचारी, मेडिकल ऑफिसर, सफाई कर्मचारी असतील, त्यामध्ये सिक्युरिटी असतील, सर्व स्टाफचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. दोन शब्द.
रुग्णालयाच्या वतीने तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव व अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांच्या योग्य नियोजनामुळे बरे होणाऱ्या रुग्णसंख्येतही झपाट्याने वाढ होत असून रुग्णालयात सेवा देणाऱ्या सर्व डॉक्टर, नर्सेस, आरोग्य कर्मचारी, सफाई कामगार यांच्या अथक प्रयत्नांचाही यात विशेष सहभाग असून घरीच घ्यावयाच्या काळजीबाबत येथील आरोग्य विभागाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आज आपण पाहिलं आहे की वीस पेशंटला सकाळपासून आत्तापर्यंत आपण डिस्चार्ज दिलेला आहे. मागच्या म्हणजे चार ते पाच दिवसांची जर रुग्णसंख्या विचारात घेतली तर जवळजवळ पस्तीस ते चाळीसच्या संख्येने रुग्ण हे पॉझिटिव्ह येत आहेत, परंतु डिस्चार्ज होऊन जाण्याचं प्रमाण हे त्यापेक्षा कमी असल्या कारणाने हॉस्पिटलमध्ये रुग्णसंख्या ही वाढतच चालली आहे. त्यामुळे शक्य होईल जे पेशंट स्टेबल आहेत, ज्यांचं मागचे तीन दिवस ऑक्सिजन लेवल, टेम्परेचर तसेच त्यांची जनरल कंडिशन जर चांगली असेल तर आपण त्यांना त्या पद्धतीने म्हणजे वेळोवेळी जसे बेडची गरज पडते त्यानुसार त्यांचा डिस्चार्जचा डिसिजन हा घेतला जातो. आज आप आजच्या या डिस्चार्जच्या वीस पेशंटमध्ये आमचे एक सहकारी, त्यांचाही आज येथे डिस्चार्ज आम्ही केलेला आहे. कुठेतरी फील्डवर काम करताना ते पॉझिटिव्ह आले होते, परंतु पॉझिटिव्ह आल्यानंतर आपण त्यांना आपल्या D C H C centre येथे ॲडमिट करून योग्य ती ट्रीटमेंट केली आणि आज ते एकदम आनंदाने घरी जात आहे. सांगायचा उद्देश असा की दिवसेंदिवस रुग्णसंख्या खूपच जास्त प्रमाणात वाढत आहे, तर घर घरी सर्वांनी आपल्या घरातील व्यक्तींची आणि तसेच स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण हॉस्पिटलवरही आता लोड हा खूप जास्त प्रमाणात वाढलेला आहे आणि स्टाफ आणि डॉक्टर आपलं काम चांगल्या पद्धतीने करतच आहेत, पण कुठेतरी स्टाफ आणि पेशंटच्या संख्येमधली तफावत आहे, त्यामुळे अडचणी या निर्माण होतच असतात. पण त्यावरही सगळा स्टाफ जितका जास्त जोमाने काम करता येईल तितका करतच आहे, परंतु लवकरात लवकर अधिक स्टाफ मिळण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. धन्यवाद.